सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाचे स्वागत, नागरिकांकडून कडक अंमलबजावणीची मागणी. सुप्रीम कोर्टाच्या ताज्या निर्णयाने देशभरात चर्चेचे वारे उठले आहे. या निर्णयाचे सर्वत्र स्वागत होत असताना सोशल मीडियावर या निर्णयाशी संबंधित पोस्ट वेगाने व्हायरल होत आहेत. नागरिकांच्या मागणीनुसार या निर्णयाची कडक अंमलबजावणी लवकरात लवकर व्हावी, अशी मागणी जोर धरत आहे. महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील शेतकरी कर्जमाफी योजना, वीज माफी योजना आणि लाडके बहीण योजनेमुळे शेतकऱ्यांनी कर्ज भरणे आणि वीज बिल भरणे बंद केलं आहे. याचा थेट परिणाम त्यांच्या कामावर होत आहे आणि देशाच्या आर्थिक स्थितीवरही गंभीर परिणाम होऊ लागला आहे. या योजनेमुळे महिलांची घरकामासाठी उपलब्धता कमी झाली आहे आणि बँकांचे कर्जबुडवे वाढले आहेत, असा आरोप करण्यात येतोय. देशभरातील करदात्यांच्या निधीचा राजकारणासाठी गैरवापर होतोय का, असा प्रश्न आता विचारला जात आहे. यामुळे देश आर्थिकदृष्ट्या अपंग बनत चालल्याची भीती अनेक तज्ज्ञ आणि नागरिक व्यक्त करत आहेत. नागरिकांनी पंतप्रधान आणि मुख्यमंत्र्यांना थेट आवाहन दिलं आहे की देशाच्या मोठ्या समस्या सोडवण्याकडे लक्ष द्या. पैसे वाटप करून अनिष्ट परंपरांना खतपाणी घालू नका. रोजगार, आरोग्य आणि शिक्षणाच्या समस्यांवर अधिक लक्ष केंद्रित करा, अशी नागरिकांनी मागणी केली आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. वृत्तसंकलन विभाग, Nashik metro news channel.